तू आमदार कोणावर तुझ्या फोन आला होता त्या पक्षाचा सुद्धा अध्यक्ष करून होता तुला असं काही केलं तर सगळं फरक होते त्यांना तिथल्या काही आमदार नाही आजच्या रिटिंगला तुम्ही येऊ नये यासाठी सुद्धा काही जमदारी केली आणखी कोणाला टीका केली म्हणून त्यांनाही फोन करण्यात आला कुठे गवती ती गोष्ट लोकशाहीमध्ये एखादी बस तुटली न्याय तर टीका करायची नाही जाहीर बोलायचं नाही आणि तसं बोललं तर त्यांना दमदती इथे आमदारांनी तसं बघायची दमदि नाही सांगायचे बाबाने तू आमदार कोणा बोल झाला तुझ्या सगळेला इथे फोन आलं होत त्या पक्षाचा तुझा अध्यक्ष करून होता फॉर्म यासाठी नेत्याची सही माझी आणि आज पक्षाच्या त्याच विचाराच्या कार्यकर्त्यांनी जे तुम्हाला निवडून आणण्याच्या साठी घाम राहिला आज त्यांना तुम्ही दमदिका माझी विनंती आहे एकदा जमदाची दिली सर्व वाच पुला असं काही केलं तर सर्व थोडा म्हणतात त्यांना काही या रस्त्याने कधी जात नाही पण या रस्त्याने जाण्याची स्थिती पूर्वी निर्माण केली तर सुरुवातही नाही